ए, आतापर्यंत सकाळ नाही झाली काय तुझी? सूर्य नाव ठेवले रे, पण अजून याचा सूर्योदय झाला नाही. हे आला मोठा अलार्म लावलेला. 6 वाजल्यापासून तो अलार्म वाजतोय. कुत्र, मांजरं, उंदरं सगळी उठली, पण हा अजून उठला नाही. पुढच्या 10 मिनिटामध्ये जर तू उठला नाही ना, तर माझी चप्पल आहे ना थेट तुझ्या तोंडावर असेल. उठ, नाही तर तुझे डोळे ना असे खलबत्त्यामध्ये टाकून चेचल मी. उघडतोय की नाही डोळा? 5 मिनिटं बोलून बोलून 4 तास झाले. नाही नाही, आता जोपर्यंत तू उठत नाही ना तोपर्यंत मी हिथंच उभी राहणार. बघू. आत्ता साहेबाचा एक डोळा उघडला, ते पण असं असं करून. हे कशी कानाखाली वाजवला ना. उठ. ब्युटी स्लीप, थोबाड बघ थोबाड, डांबरासारखं झालंय. थोडी कुठे ती ब्युटी ड्युटी राहिलेली ना, ती पण मायनस मध्ये गेली. आता झोपणार, 8 तास हिंडणार, 4 तास आता टॉयलेटमध्ये घालव. आणि फोन घेऊन गेलास ना, लात घालव लात. नाही पास्ता बिस्ता भेटणार. रोज रात्री इंडियामध्ये झोपून ना इटलीमध्ये उठतोस. ते थोबाड ना बघ बाळा, मी ना लय मारेन लय. त्याच्या आधी तू उठ. हं? काय नाही कॉफी बिफी भेटणार हा? वाजल्यात बघ किती. गपचूप कोबीची भाजी आणि चपाती खायची तर खा, नाहीतर निघ. उठ आता नाहीतर.